राजा पुढे चालतोय, राजा वाट बघतोय. या या राजा या, इकडे चाल खाली. हां, सकाळचा मस्त आहे की सूर्यदेव बाहेर पडलाय. Low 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 low. दगडाच्या खाली पानसरप दिसला आणि आणि इकडे गुरं चरतायत.
वांदवानी काय की नाही.
वांदण खाल्लं की डुकराने?
वांदवानी असा मावायचा.
दमलीस?
दमला ना ये तू काय तरी पोटू पाडून कुठं ने.
क्रॉस कर आता. हा.
नाही.
बघ, इथे तोंड ठेवायचं आणि हवा फुगायची. मस्त गुराखांसारखी काठी घेतली का. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू, या श्रीषा कडू. आम्ही तुमचं दोघंही स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओसुद्धा गुरांना पाण्यावर न्यायची आणि त्यांना चरायला नेण्याची आहे. पण ही या व्हिडिओमध्ये दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे आम्ही, जंगलाच्या भागामध्ये. आणि तिकडे धोंडीचा पाणी किंवा सावरमाल, पट्टीचा भाग, अडखलचा भाग असं ह्या भागाची नाव आहेत. तर आम्ही चाललो आहे धोंडीच्या पाण्यावर. पहिलं गुरांना पाणी पाजणार आणि त्यानंतर मग डायरेक्ट पट्ट्यांमधून अडखलामधून चरवणार आणि त्यानंतर मग पुन्हा धोंडीच्या पाण्यावरती पाणी पाजून मग त्या गुरांना घरी नेणार. तर अशी संपूर्ण आजची व्हिडिओ असणार आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि काहीतरी नवीन पाहूया. आज गोफण आणले आणि गोफणात मारायला शिकणारच मी. खाली जायला एकदम अवघड अशी वाट आहे आणि राजा पुढे चालतोय, राजा वाट बघतोय. या या राजा या, इकडे चाल खाली. हां, राजा आहे, त्याच्या मागोमाग टिक्का आहे, टिक्काच्या मागे राजू आहे आणि राजूच्या मागे बेबी आणि माझ्या मागे राणी, राणीच्या मागे सुभाष. तर अशी आमची सहा गुरं. आणि इकडे बघा, सकाळचा मस्त आहे की सूर्यदेव बाहेर पडलाय. 9 वाजले तरी पण असं मस्त हवेत गारवा आहे आणि खूप छान वाटतं इकडे एकदम. ही बघा वाट कशी आहे ती, एकदम अवघड अशी आहे, स्लिपरी. चला, तुम्हाला कसं हे वातावरण वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. Low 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 low. राजा य ज ज.
Low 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 low. एकीकडे गुरे अशी मस्त की पाणी पित आहेत आणि दुसरीकडे बघा इथे दगडाच्या खाली पानसरप दिसला आणि झूम करून दाखवतो, पण तो आतमध्ये गेला, दगडाच्या अगदी दगडाखालीच होता, जास्त काही दिसत नव्हता. आणि गुरं चालली चरायला, समोर तळी आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. इकडे या भागाला ना धोंडीचा पाणी बोलतो, म्हणजे पहिल्यापासूनच हे नाव आहे, का पडलं ते माहीत नाही, पण इकडे वर्षाच्या 12 महिने पाणी असतं. आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे. धोंडीच्या पाण्याला लागूनच ही छोटीशी तळी तयार केली. गुरांना घेऊन पुढे पट्टीकडे आलो आणि ह्या पट्ट्या सगळ्या चालू झाल्या. आणि इकडे कोणीतरी म्हणजे आमचे जयराम बाबा आहेत ना, जे गोपनवाले बाबा, तर त्यांची गुरं होती. किती भारी वाटतं इकडे, काय सांगू. अजून दव आहे गवतावरती आणि इकडे गुरं चरतायत. तर मंडळी, हे जर संपूर्ण जो भाग बघताय ना तुम्ही, हा तर हा आमचाच आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये दोन वाटणे आहेत, इकडे मोठ्याची आणि इकडे आमची. तर ही पहिले आम्ही करायचो, पण आता सगळ्या जणांनी इकडे जो पाणतळीचा भाग होता ना तो सगळा सोडला, खालपर्यंत आहे अगदी. आणि इकडे पूर्ण वरपर्यंत गाणीपर्यंत, गाणी बोलतो ना, गाणी म्हणजे एक जंगलाचा भाग आहे, तर तिकडे सुद्धा शेती करायची. आणि आता हल्ली ती सोडून दिले आणि सगळे आता वरती सड्याकडे शेती करतात, म्हणून आमचंसुद्धा इकडे सोडून दिलेलं आहे. कारण आम्ही एकट्याने जर केली तर मग ते रानातली जनावरे असतात ते वाट लावतात, त्यामुळे आम्ही सुद्धा इकडे सोडून दिले. गुराशी हाय मी तुमची खाली धोंडीच्या पाण्याकडं, धोंडीचा पाणी आहे बघा.
धोंडीच्या पाण्यावर गेली
हो,
ते भांडा मग गेली का काय कुठं? रेडं पण गेलं.
रेड नाही, रेड कुठं दिसलं तुला?
रेडा नव्हतं.
रेड एक पण ना, दोघं पण ना दिसले.
आता होती तुमची गुरं तिथे पट्टीत खाली.
तुकाराम बाबांची पट्टी आहे बघा, आपण देवी विसर्जन करतो त्या तोंड्यात होती, मग आता गेली असेल होतं खाली.
तो पाडा पण आहे.
हो, पाडा बिडा सगळ्यात. ओ बाबा नु आई, काय करता ग?
काय बा, ह्या बघ, ह्याचा पण वांदो आणि काय की नाही.
वांधाण खाल्लं की डुकरांनी?
वांदो आणि गोपन मारता येते.
वांधाण खाल्लं. नाही, शिकवा जरा नंतरला.
काय?
नाही मारता येत. मी असं करतो, तो खाली जातो, नाही तर असा वर जातो त्या भावाजींसारखा.
खाली असा फिरवायचा ना, असा फेकायचा पुढं.
एकदा एकदा दाखवा.
काय अगं, परवा कोणी इथं साप मी बसला चिमटी घालताय तो येतोला कठेला मला गाळा म्हणजे एवढा गाळा होता.
पकडायची.
दगड नाही इथं.
हा बघा, तो बघा, तो बघा, तिथे दगड आहे.
हा.
हा.
तो लई मोठा आहे ते. त्याला मोठी ऊन हवी होती अशी. हे लाग ना.
हम्म.
आ! आयला. असा मारवायचा.
वर कोण आहे?
तिकडे किती येतोय.
मारवत नसते होत तर हाता गेले की काय नाही.
ते तर वराट आहे कोणतरी.
नाही तर खरी होत असं.
फुलं ही बघ, ही बघ, ही बघ.
ती करवंद नाहीत बाळा.
मग?
हो नाही, गुरांची आहे मी. पप्पा येईपर्यंत लावणार ना आता. हे काय ते दुसरं आहे, करवंद नाही, ते वेल आहे.
वाटाणे, वाटाणे. एक घोट.
आई, पाणी आणलायस?
होय, ए, ही आमदार आज गेली नाही.
हा. नाही गेली आज. आज तिला गुराशी यायचा होता, गुराशी यायचा होता तिला आज, गुराशी यायचा होता.
गवारी व्हायची होती गवारी.
गवारी गवारी. जेवायला काय आणलं?
नाही आणला गवार नाही आणला.
तिथून पुढून घे, पुढून. आई, वाटाणे काय ग, कसले आहे ते वाटाणे?
हे काय वाटाणे?
वाटाणे कुठलं मसनी घोटवलीची फलाती.
त्याची भाजी करतात.
गोटवलीची फळं आहेत.
नाही.
मग काय करतात?
सेम वाटाण्यांसारखे आहे ना पण.
हो.
कसली फला?
घोटवलीची येलीची.
हा.
गोटवल.
दमलीस, दमलीस?
दमला ना ये तू काय तरी पोटू पाडून कुठं हे.
आज बोललेस.
नव मग आम्ही काय तर
हम्म, हम्म, हम्म.
खायला हवा का काय मध्ये.
पाहिजे.
नको.
नको. बोर घेऊन या बाबा.
आहेत भरपूर बोरं घरात.
बाबा.
काल तन्मयने अख्खा ठेया आणलाय ना, अर्धा घाम्याल.
ओ बाबा.
होय काय?
हो, शाळे बसला बोर बसली.
बाबा. ओ बाबा. बाबांना आवाजच नाही जात.
नाही.
चला, जाता आम्ही.
Bye bye.
हो आई, बाय बाय, टाटा.
हे बघा गोफन, ह्याच्यामध्ये दगड अडकवायला असतो आणि एका साईडला असे दोन भाग असतात आणि त्याच्यामध्ये अशी बोटं अडकवायची, दोन बोटं अडकवायची आणि याच्यामध्ये दगड असं झालं. दगड अडकवून की अशी घ्यायची बरोबर एकदम लेवलला अशी सुरुवात अशी करायची. थोडा cross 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 कर.
पलाला पलाला वाघ पलाला.
जमली. दगड जरा एकदम छोट्या साईजचा भेटलाय, मग त्याला अशी अशी फिरवायची, असं सुरुवात करायची. ये जमली जमली.
जमली.
हां, बायको सुद्धा गोपन चालवायला शिकते. स्टार्ट.
थांब थांब. अशी ना.
हां, त्याच्यामध्ये दगड अडकवायचा.
अरे अरे.
हातामध्ये अडकवलंच का व्यवस्थित?
हो.
स्टार्ट.
कशी अशी?
हां, फिरव फिरव, क्रॉस कर आता. हां,
नाही ना.
जमल जमल तुला हळूहळू. तर आमची गुरं समोर चरतायत आणि मस्त मी मातीमध्ये बसले बघा. खूप छान आणि हिरवगार आहे इकडं आणि खूप शांत वाटतं, मन एकदम फ्रेश होऊन जातं इकडे. तुला कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटते. क्लासला नाही गेली दांडी मला गुरांशी येण्यासाठी हट्ट धरला, मी गुरांशी नाही, मी गुरांशी नाही, आणि पाठी लागून आलीत. <laughs> निवांत शांत. काय बोलता मिसेस कडू?
मस्त.
मिशी चट कशाला असं ह्या गवतावरती झोप नाही होत ओलं इकडे सुकलंय मस्त, सुकूनवाली झोप येईल इकडे, सुकून बरी हवी.
चटया नाही हवी होती, झोपलीस. ओलाय गवत आहे. मस्त हवेवर.
हां,
भारी मध्ये.
गुरंही बघा इकडे समोर आहेत, चरतायत मस्त इकडे.
दाखवा.
तुला हाताने शिट्ट्या घालता येतात?
नाही.
हे बघ, हे दोन हातात आपले असा हातावर हात ठेवायचा असा अशा प्रकारे आणि त्याला जरा ॲडजस्ट करून मग असं असं करायचं.
हम्म. हम्म.
दोन्ही ही बोटं आहेत ना आपली, व्यवस्थित करायची अशी.
हम्म.
आणि ही बघ, इथे तोंड ठेवायचं आणि हवा फुगायची
हम्म. हम्म.
अशी.
परत परत.
म्हणजे पहिला पहिला मग जाम वाजवत. आता खूप दिवसानंतर जंगलात आलं ना रानामध्ये, तर असं सुचलं. मी पहिला वाजवायचं तर आता हे बघ, हातामध्ये काय नाही, मस्त. कसं वाटलं?
मस्त.
कोकिलेसारखा आवाज येतो ना.
हम्म.
टॅलेंट.
टॅलेंट.
जाऊया ना, 12:30 होत आलेत. घरी जाईपर्यंत 1-1.5 होईल. चल सुभाष, चल घरी चल.
ए सुभाष, चल सुभाष, ए सुभाष, चल. चला ना.
सावकाश तो येईल. आता पाणी पाजून डायरेक्ट घरी घेऊन जाऊ गुरांना, नवीन गुराखी.
Low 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 low
मस्त गुराख्यांसारखी काठी घेतली का?
लो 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 लो.
कुणाची गुरं येऊन गेली वाटतं. हां, जयराम बाबांची गुरं येऊन गेली. पाणी खदूळ झालंय थोडंसं. तो शेड बघ आतमध्ये अर्ध्यात जाऊन पाणी पितोय.
राजा आहे तो नावाचा.
हम्म
राजकुमार. क्या?
बोतळे बोतळे बारीक बारीक.
टिक्याला चांगली टिको मिको करा.
घरी नाही जायचं तुम्हाला? हा ए टिका टिकू, घरी नाही जायचं? थांब थांब. मोठे नाही, एकदम बारीक बारीक त्यांना नदीवर नेलं पाहिजे. इकडे नाही. चला चल राजा, चल चल चल, चला चला घरी चल, चला घरी जाऊन मग आराम करा, किती करायचं ते. चल चल चल.
सुस्तावले ती.
तर मंडळी, गुरं आणलेली आम्ही सकाळी 8:30 वाजता, म्हणजे ही थोडीशी मागून आली, पण सकाळी आणलेली मस्त आहे की 8:30-9च्या आसपास. आणि आता वाजले जवळजवळ 12:30 वाजलेत आणि घरी जाईपर्यंत 1 किंवा 1:15 सुद्धा होऊ शकतो. तर तर जातील थोडी थोडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. तर आम्हाला सुद्धा आता भुका लागल्यात आणि आम्ही सुद्धा घरी जाणार आहोत आणि घरी जाऊन मस्त जेवणावरती ताव मारायचा आहे.
चला चला इकडं इकडं.
जातील ते बरोबर. चला घरी घरी चल. राजाला हकल, राजा बरोबर वाट दाखवेल बघ.
राजा.